बेळगावमध्ये चिक्कोडी उपविभागातील 5 पूल पाण्याखाली गेलेत आणि वाहतूक पूर्णपणे ठप्प आहे. कृष्णा आणि तिच्या उपनद्यांमध्ये 70,000 क्युसेकपेक्षा अधिक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. निपाणी तालुक्यातील कराडगा या गावातील बंगाली बाबा मंदिर दूधगंगा नदीच्या पाण्यानं तुडुंब भरलेलं आहे. तर कल्लोल गावामधील दत्त मंदिर कृष्णा नदीच्या पाण्यानं तुडुंब भरलंय. नद्या धोक्याची पातळी ओलांडून आता वाहत आहेत. बेळगावची ही दृश्य आपण बघतोय. कृष्णा आणि तिच्या उपनद्यांनी आता काहीशी धोक्याची पातळी सोडून वाहायला सुरुवात केली आहे. पाण्याचा प्रचंड असलेला वेग आपण दृश्यांमधून पाहू शकतोय. जवळपास 70,000 क्युसेक विसर्ग वेगानं हा सगळा विसर्ग सुरू आहे. बेळगावच्या चिक्कोडी उपविभागातले 5 पूल पाण्याखाली गेलेत, ज्याच्यामुळे वाहतुकीवर मोठा परिणाम झालेला आहे.